सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मधू ही कृष्णाकडे आलेली असते आणि मधू कृष्णाला म्हणते की हे बघ कृष्णा, हे बघ ना, आपण झालं गेलं सगळं विसरून जाऊ आणि ती मुलगी पळून आणली होती हे मला देखील माहीत नाही, तेव्हा आता आपण नवीन डील करू. तर आता आळेपिळे घेत कृष्णा म्हणते की नाही ना ग सुंदरी, मला आता नवीन डील करण्याची माझ्यात ताकदच नाही राहिली. तेव्हा आता लगेचच मधू तिचा मोबाईल काढते आणि तिच्या मोबाईलमधील सावीचा फोटो आता मधू ही सिंधूसमोर धरते. तेव्हा आता सावीला बघता सिंधूला मोठा आनंद झालेला असतो आणि प्रेमाने जंगलामध्ये आपण सावीला कशी मिठी मारली होती, सावीच्या बड्डेच्या दिवशी आपण कसा प्रेमाने सावीला केक भरवला होता, या सर्व आपल्या सावीच्या आठवणी आता सिंधूच्या डोळ्यासमोर येतात. तेवढ्यात आता त्या फोटोकडे बघत आता कृष्णा म्हणते की सुंदरी ही कोण आहे आता, आणि नको नको, प्रत्येक पळून आलेली मुलगी तू आपल्या गळ्यात मारते त्यापेक्षा नको. कृष्णा म्हणते की या जर मुलीला पोलीस शोधत शोधत आपल्या घरी आले तर आपण काय करायचं? सिंधू म्हणते की जाऊ दे, आपल्याला या भानगडीतच पडायचं नाही. तर मधू म्हणते की कृष्णा अगं माझं ऐक ना, ही मुलगी पळून आणलेली नाहीये. सिंधू म्हणते की मग कुठून आली? तेव्हा आता मधू म्हणते की हिच्या घरच्यांना वाटतंय की ही मुलगी तिच्या आईसोबत आहे. तर आता सिंधू म्हणते की मग हिची आई कुठे आहे? तेव्हा मधूच्या डोळ्यासमोर झालेल्या झटापटीत आपल्याकडून सिंधूला धक्का लागून सिंधू कशी दरीत कोसळली हे आता मधूच्या डोळ्यासमोर येते. पण आता स्वतःला कंट्रोल करून मधू म्हणते की कृष्णा माझं ऐक ना, ही मुलगी गोदा मावशीबरोबर अगदी सुखी राहील. मधू म्हणते की एकदा तू गोदा मावशीचा विचार कर ना कृष्णा. तेव्हा आता कृष्णा ही गोदा मावशीकडे बघते. तर आता गोदा मावशी ही होकारार्थी मान हलवते. तेव्हा आता सिंधू म्हणते की सुंदरी तू बरोबर बोलतेस. सिंधू म्हणते की ठीक आहे चल, गोदा मावशीसाठी आपण पुन्हा एकदा तुझ्यावर विश्वास ठेवतो सुंदरी. ते ऐकून मधू खूप खुश होते. त्यानंतर विचार करत मधू म्हणते की पण तुला जर असं वाटत असेल गोदा मावशीला ही मुलगी हवी तर त्यासाठी तुला काहीतरी करावं लागेल. तर तेव्हा आता कृष्णा म्हणते की आता काय करायचं आणखी? तर आता मधू म्हणते की तुला राघवशी लग्न करण्यासाठी होकार द्यावा लागेल कृष्णा. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसतो आणि विचार करत सिंधू म्हणते की ए सुंदरी, तू काय डोक्या बिक्यावर पडली की काय? अगं तुला त्या राघवसोबत म्हणजे त्या लंबूसोबत लग्न करायचं ना, मला कशाला करायला लावतेस? सिंधू म्हणते की उलट त्या राजश्री मदरने आपलं लग्न त्या लंबोसोबत ठरवलं होतं तेव्हा तू तर त्या कुकरमधले शिट्ट्यासारखं टनाटन उड्या मारत होती, मग आता काय झालंय सुंदरी? तेव्हा आता मधू म्हणते की कृष्णा अगं मी तुला राघवसोबत लग्न करायला सांगत नाही, तर तुला राघवसोबत लग्नासाठी होकार द्यायला सांगते. तर आता कृष्णा म्हणते की तू जे जिलेबीसारखी आपल्याला गोल गोल बोलते ना आणि गोल गोल फिरवते ना ते फिरू नकोस, तू आपल्याला सरळ काय आहे ते सांग.
तेव्हा आता मधू म्हणते की ओके, मी तुला सगळं सांगते. तू आता घरी यायचंस आणि घरी आल्यानंतर तू राघवसोबत लग्नाला होकार द्यायचा. एकदा का तू लग्नाला होकार दिला, मग घरामध्ये लग्नाची तयारी सुरू होईल आणि एकदा का लग्नाची सर्व तयारी झाली की लग्नाच्या दिवशी तू मागच्या दाराने घरातून निघून जायचंस आणि तेही अगदी सिंधूसारखी. तेव्हा आता मधू ही सिंधूकडे बघते तर कृष्णा आता विचार करू लागते. मधू म्हणते, कळतंय का तुला मी काय बोलते ती? तेव्हा आता कृष्णा म्हणते की कळतंय मला आणि ठीक आहे. तर आता विचार करत कृष्णा म्हणते, ठीक आहे, पण या मुलीचं काय? तेव्हा मधू म्हणते की ज्या वेळेस तू मागच्या दाराने निघून जाशील ना, त्याच वेळेस मागच्या दाराने आम्ही तुझ्यासमोर ही मुलगी आणून देऊ आणि या मुलीला घेऊन मग तू निघून जायचंस. मधू म्हणते की ती मुलगी तुमच्या ताब्यात आल्यानंतर एक सेकंदसुद्धा तुम्ही ती ती इथे थांबायचं नाही आणि तुम्ही तिघींनी सुद्धा इथून निघून जायचं. मधू म्हणते, तुम्ही रत्नपारखी सदनाच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही असं मला तू प्रॉमिस कर. असे म्हणत मधू आता तिचा हात पुढे करते आणि पटकन आता सिंधू ही राणीच्या हातावर हात ठेवते आणि म्हणते की सुंदरी, आपल्याला जे वाटलं होतं त्यापेक्षा तर तू जास्त हुशार निघाली. तेव्हा आता मधू खूप खुश झालेली असते आणि आता मधूकडे बघत सिंधूसुद्धा हसू लागते. आणि राजश्री समोर असताना आता सिंधूला मधूने हे सर्व जे काही करायचं सांगितलं ते सर्व आठवतं. तेव्हा आता सिंधूने लग्नाला होकार दिला हे कळताच आता राजश्री आनंदाने खूप खुश झालेली असते आणि राजश्री म्हणते की मला तर आता खूप आनंद होतोय, सिंधूने लग्नाला होकार दिला. राजश्री म्हणते की आता मला माझ्या राघवची अजिबात काळजी वाटणार नाही आणि आता माझी सिंधू राघवसोबत असणार आहे. राजश्री म्हणते की सिंधू, माझ्या राघवने तुझी खूप वाट बघितली ग आणि तू माझ्या राघवसोबत लग्न करायला होकार दिला ना, मला खूप आनंद झालाय सिंधू. राजश्री म्हणते की सिंधू, तू माझ्या मनाला आनंद दिला, या घराला आनंद दिलाय. आणि असे म्हणत आता राजश्री राघवकडे बघते तर राघव विचारात पडलेला असतो. तेव्हा राजश्री म्हणते, बघितलं का सिंधू, राघवचा अजूनही विश्वास बसत नाहीये. राजश्री म्हणते की बरोबर ना राघव? तर राघव म्हणतो की हो आई, तू अगदी बरोबर बोलतेस. राजश्री म्हणते की चला आता वहिनी, आपल्याला लग्नाची तयारी सुरू करायला हवी आणि उद्यापासूनच आपण लग्नाची तयारी सुरू करूयात. ते ऐकून आता काकूला मोठा धक्का बसलेला असतो. काकू म्हणते की ठीक आहे राजश्री, बरोबर बोलतेस तू. तर आता राजश्रीला आणखी आनंद होतो. राजश्री म्हणते की वहिनी, उद्यापासून कशाला, आपण आत्तापासूनच लग्नाच्या तयारीला सुरुवात करूयात. विचार करत राजश्री म्हणते की आत्ताच्या आत्ता मी पाहुण्यांची यादी तयार तयार करायला घेते आणि मग लग्नात काय काय हवं त्याचीसुद्धा यादी करते. काकू म्हणते की राजश्री, तू म्हणेल तसं आपण लग्न करू. तर राजश्रीला खूप आनंद होतो. तेव्हा आता राघव म्हणतो की आई, आता तिला आराम करू दे.
की आणि मला वाटतंय तुला सुद्धा आई आरामाची गरज आहे. गप्पा काय गप्पा आपल्याला नंतर सुद्धा मारता येतील. राघव म्हणतो, चल बरं आई, तिला सुद्धा आराम करू दे आणि तू सुद्धा आराम कर, असे म्हणत राघव राजश्रीला घेऊन जातो. तेव्हा सिंधू राणीकडे बघते आणि हसू लागते. तर राणीने सुद्धा हसून सिंधूचे स्वागत केलेलं असतं आणि सगळेजण आता सिंधूच्या बेडरूममधून बाहेर जातात. इकडे आता काकू हॉलमध्ये येते. मधूसमोर काकू म्हणते की दगडापेक्षा वीट परवडली आणि ही सिंधू तरी बरी होती, पण त्यापेक्षा ही कृष्णा अगदी धारदार निघाली. काकू म्हणते की नुसता उच्छाद मांडला. तर आता काकू शेजारी बसत मधू म्हणते की काकू तुम्ही शांत व्हा. काकू म्हणते, कशी शांत होऊ राणी मी, तूच सांग ना. काकू म्हणते की ती सिंधू नाही, ती कृष्णा आहे आणि सिंधू डॉक्टर होती, ही चोर आहे. काकू म्हणते की ही अशी चोर मुलगी माझ्या राघवची बायको, याची कल्पना सुद्धा मला सहन होत नाही. राघव सुद्धा आता काकूकडे बघत असतो. मधू म्हणते, काकू ही सिंधू नाही कृष्णा आहे, आपल्याला माहीत आहे, पण आईचं काय? आईला तर असंच वाटतं नाही सिंधू आहे म्हणून. मधू म्हणते, काकू तुम्ही जरा विचार केलात का? ती सिंधू नाही तर कृष्ण आहे. हे जर आपण राजश्री आईंना सांगितलं आणि जर आईंना हे सत्य कळलं तर त्यांना खूप त्रास होईल आणि मग त्यांना तो धक्का सहन करता येणार आहे का आणि पचवता येणार आहे का? तुम्हीच सांगा ना मला. काकू म्हणते की राणी तुझं बरोबर आहे, पण तरीसुद्धा मला हे पटत नाही, कारण काही जरी झालं तरी हा राघवच्या आयुष्याचा प्रश्न आहे. पटकन आता काकू राघवकडे बघते आणि राघवकडे येत म्हणते की अरे राघव, सांग ना मला, तू गप्प का आहेस? का तुलाही त्या मुलीसोबत लग्न करायचंय? राघव शांतच असतो. काकू म्हणते की राघवा, काय विचारतेस मी तुला? काकूचे बोलणे ऐकून राघव आता विचार करतो की ती कृष्णा नाही तर सिंधू आहे हे मला माहिती आहे, पण मला आता ते प्रूव्ह करायला माझ्याकडे पुरावा नाहीये. काकू म्हणते की राघव, तू ऐकतोस ना त्या रस्त्यावरच्या मुलीशी मी तुझं लग्न करू देणार नाही. तेवढ्यात पुढे सिंधू म्हणते की ए फडफड. तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. पुढे सिंधू म्हणते की रस्त्यावरची कुणाला म्हणाली तू फडफड? आपल्याला सुद्धा घर आहे आणि आपण इथे स्वतः नाही आलेलो, हा लंबो आपल्याला इथे घेऊन आलाय. आपण इथे फुकटचे तुकडे खात नाहीये. या कृष्णाचा कारभार नाही ढिल्ला आणि जो या कृष्णाला नडला त्याच्यावर करील मी हल्ला. तेव्हा आता काकू म्हणते की मधू, या मुलीला म्हणजे या चोरटीला सांग की तोंड सांभाळून बोलायचं म्हणून. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए चोरटी कुणाला म्हणालीस तू? काकू म्हणते जी चोरटी आहे ना तिला मी चोरटी म्हणाले, कळाले का तुला? काकू कृष्णाला म्हणते की मी माझ्या पुतण्यासोबत बोलते, तुला मध्ये पडायची गरज नाही अजिबात. काकू म्हणते की राघव, या राणीसारख्या मुलीला सोडून तुला काय हिच्यासोबत लग्न करायचंय? सिंधू म्हणते की ए फडफड, आपल्या तू एका प्रश्नाचं उत्तर देणार का? तर काकू म्हणते नाही देणार. सिंधू म्हणते की जरी तू नाही दिलं तरी आपण तुला प्रश्न विचारणार. तेव्हा आता कृष्णा म्हणते की आमच्या दोघांच्या लग्नाला होकार देण्यासाठी तू किती रोकडा घेणार? ते ऐकून काकूला मोठा धक्का बसलेला असतो आणि मोठे डोळे करत काकू आता.
सिंधूकडे बघू लागते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की अगं बोल बोल, तू घाबरू नकोस. तर आता काकू म्हणते की पैसे? तर सिंधू म्हणते हो. काकू म्हणते की जर तू स्वतःला सुद्धा बदललं ना तरी सुद्धा माझं उत्तर बदलणार नाहीये. कृष्णा म्हणते की फडफड असं काय करते, काहीतरी मनात हाव असेल ना, आणि या जगात कृष्णासाठी काहीच अशक्य नाही, तू फक्त बोल किती रोकडा पाहिजे. तेव्हा आता विचार करत काकू म्हणते ठीक आहे, तुला जर या घराशी नातं जोडायचं असेल तर तुला एक परीक्षा द्यावी लागेल. तेव्हा आता कृष्णा म्हणते की तू फक्त बोल, कुठलीही परीक्षा द्यायला आपण तयार आहे. तेव्हा आता काकू म्हणते की जर तू रिषभ आणि रेश्मामधला दुरावा संपवणार असशील तर मी हे लग्न करायला तुला परवानगी देईल. त्यांच्यामधला दुरावा कमी करून जर तू त्यांना एकत्र आणलं तर मी तुझं राघवशी लग्न करायला तुला परवानगी देईल, असे आता काकूने कृष्णाला सांगितलेलं असतं. तेव्हा आता विचार करत राणी म्हणते की काकू हे कसं शक्य आहे, आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की रिषभ आणि रेश्मा मधलं नातं हे पूर्वीसारखं कसं होईल. तेव्हा आता काकू बोट करत म्हणते की राणी तू मध्ये बोलू नकोस, तर तेवढ्यात मी मध्ये बोलू शकते असं म्हणत रेश्मा तिथे आलेली असते. पुढे येत रेश्मा म्हणते की काकू हा माझा आणि रिषभचा प्रॉब्लेम आहे, तेव्हा तुम्ही कुणीही यामध्ये पडू नका. रेश्मा म्हणते एक तर पूर्ण सत्य कुणालाही माहीत नाही आणि हे जे काही झालंय ना त्यासाठी मी रिषभला कधीही माफ करू शकत नाही. आणि रागाने रेश्मा तेथून निघून जाते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की ए फडफड काय बोलली ग ही, आणि डायरेक्ट आपल्या दिलालाच लागला. कृष्णा म्हणते तू बोलली ना आता चल आपण चॅलेंज ॲक्सेप्ट केला. तेव्हा आता काकूला मोठा धक्का बसतो आणि मान मागे करून आता काकू ही कृष्णाकडे बघते. कृष्णा म्हणते की आता लवकरच तू या घरात सून म्हणून आपलं नामांसहित तू स्वागत करणार. आणि आता पटकन कृष्णा तिच्या बेडरूममध्ये जाते आणि कानाला म्युझिक हेडसेट लावून आता सिंधू ही डान्स करू लागते. आणि तेवढ्यात राघव तिथे येतो. तेव्हा राघवला धडकताच आता कानातले हेडसेट काढून सिंधू म्हणते की ए लंबू, प्रत्येक वेळेस तू आपल्यामध्ये का येतोस? आणि आता राघव हा दरवाजा बंद करून लागतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की लंबू तू काय करतोयस, हे कुणी आहे का, दरवाजा उघडा. तर राघवने दरवाजा बंद करून राघव आता कृष्णासमोर येतो आणि म्हणतो की आता लग्न ठरलंय तेव्हा काय प्रॉब्लेम आहे. तर सिंधू म्हणते की हे बघ, नो टचिंग बर का लंबू, आणि अजून आपलं लग्न झालेलं नाहीये. राघव आता सिंधूकडे येत म्हणतो की काय चाललंय तुझ्या डोक्यात आणि तू काय करणार आहे ते सगळं मला खरं खरं सांग. तेव्हा आता सिंधू म्हणते की लंबू आपण काय करणार आहे, आपण काहीच नाही करणार आणि तूच आपल्या मागे लागलाय ना. तर आता कृष्णा म्हणते तुझीच क्लिप अडकली होती लग्न कर लग्न कर म्हणून. तेव्हा आता राघव सिंधू समोर तोंड नेत म्हणतो की मला तुझ्या तोंडातून खरं ऐकायचंय. राघव म्हणतो की तशी ही मगाशी तू वेगळंच वागत होती आणि इथे यायला सुद्धा तू तयार नव्हतीस, नंतर अचानक यायला तू कशी तयार झालीस, मला सर्व तू काही खरं खरं सांग. आणि ते ऐकताच आता सिंधू ही राघवच्या शर्टची कॉलर आपल्या हातात पकडते आणि जवळ ओढत म्हणते तू आपल्यावरती डाऊट घेत होतास म्हणून.
सिंधूचे ते आता वागणे राघवला सुद्धा जरा हटके वाटलेलं असतं. आणि आता कॉलर हातात पकडत सिंधू आता राघवच्या अगदी जवळ येते आणि लाडाने म्हणते, तू तर आपल्याला म्हणाला होतास ना आपल्यासोबत तुला लग्न करायचंय. तर आता पुढे येत सिंधू म्हणते की तूच तर म्हणाला होता ना आपण तुला सॉलिड आवडतोस म्हणून, आणि तूच म्हणाला होतास की तुला लग्न करायचंय, की आता मी लग्नाला तयार आहे लंबू. तेव्हा आता सिंधू म्हणते की तूच आपल्याला म्हणाला होता ना आपल्या सल्लूपेक्षा तू भारी आहे म्हणून, आणि मग मी कन्व्हिन्स केलं. तेव्हा आता कृष्णा म्हणते की लंबू, तू स्वतःच आपल्या प्रेमात पडला आणि आता तू स्वतःच डाऊट घेतो. राघवसुद्धा आता हादरलेला असतो. कृष्णाचे ते हावभाव आणि ते वागणे बघून राघव तर अवाकच झालेला असतो. तेव्हा आता राघव म्हणतो की कृष्णा, तू टाकून बिकून आलीस का? तेव्हा आता कृष्णा म्हणते की छी, आपण टाकत बिकत नाही, आपल्याला तुझ्या प्रेमाची झिंग चढली आणि नशा चढली. आणि आता गोल फिरत हात करत आता राघव समोर येत सिंधू म्हणते की नशा. तेव्हा घाबरतच राघव म्हणतो की कृष्णा, तू काही असं वेगळं काही करू नकोस. राघव म्हणतो की आणि जर तू नाटक करत असेल तर तसं अजिबात करू नकोस. तर कृष्णा म्हणते नाटक? तुला असं का वाटतंय मी नाटक करते? तेव्हा आता कृष्णा म्हणते की म्हणजे तू सुद्धा आपल्यासोबत नाटक करत होता का? कृष्णा म्हणते की ते काही नाही, आपल्याला सुद्धा आता तुझ्या दिलासोबत खूप प्रेम झालंय आणि आपल्याला सुद्धा आता तू आवडू लागलाय, असे म्हणत आता सिंधू ही लगेचच राघवच्या छातीला हात लावते. तर आता राघवच्या छातीत धस्स झालेली असते. तेव्हा आता ततमम करत राघव म्हणतो की सल्लूचं काय होणार, तुला तर सल्लू आवडायचा ना. तेव्हा आता कृष्णा म्हणते की त्या सल्लूचं सोड रे, त्याला अजून एखादी दुसरी कोणी भेटेल, पण तूच तर म्हणाला ना तू आपल्यावर त्या सिंधूसारखा प्रेम करतो म्हणून, आणि सिंधूसारखं जर तू माझ्यावर मनापासून प्रेम करणार असेल तर मग मला काहीच हरकत नाही. आणि आता घाबरूनच राघव हा हळूचच कृष्णाच्या हाताखालून दरवाजा उघडून पळून जातो. तेव्हा आता लगेचच सिंधू हसतच विचार करते की मला माहिती आहे राघव, तुम्ही कृष्णा ही सिंधू आहे ह्यासाठी हे प्रूव्ह करण्यासाठी माझ्यासोबत लग्नाचा निर्णय घेतला. ते की तुम्हाला संशय आला होता की मी कृष्णा नाही तर सिंधू आहे आणि म्हणून तुम्ही हे सर्व नाटक केलं आहे. तेव्हा आता सिंधू विचार करते की राघव, फक्त सावी मिळेपर्यंत तुम्ही थांबा, एकदा का सावी मिळाली मग मी तुम्हाला सगळं खरं सत्य सांगेन. इकडे आता रात्र होताच आता कृष्णा ही हॉलमध्ये सोफ्यावरती झोपलेली असते. तेवढ्यात मधू तिथे येते आणि कृष्णाला उठवत म्हणते की अगं कृष्णा. तर डचकून उठत आता कृष्णा म्हणते काय झालं, कुणी गचकलं का? तेव्हा आता मधू म्हणते काय? तर आता कृष्णा म्हणते की म्हणजे कुणी खपलं का? मधू म्हणते की कृष्णा, असं काहीच झालेलं नाही आणि कोणी कुठंही गेलेलं नाही.
तेव्हा आता सिंधू म्हणते की मग कशाला आपल्याला झोपेतून उठवलं? इकडे आता सिंधू म्हणते की हे बघ सुंदरी, आपल्याला आता मुंबईला जायचं ना, आणि मग आपल्याला आता इथून गेल्यानंतर काय काय करायचं याचा सर्व आपण विचार करत असतो आणि तेही झोपेत. तेव्हा तू आपल्याला कशाला उठवते? आणि आपण जर दिवसा असा विचार केला तर आपल्या डोळ्याभोवती वर्तुळ गोळा होतील ना. मधू म्हणते की मला एक सांग ना, घरात अशी सिच्युएशन असताना तुला झोप तरी कशी लागते? तेव्हा आता सिंधू म्हणते की हे बघ अशी लागते आणि पटकन सिंधू पुन्हा झोपते. तर आता मधू म्हणते की अगं कृष्णा उठ. तेव्हा आता सिंधू म्हणते की तू बोल, मी ऐकते. मधू म्हणते की तुला काकूने दिलेलं चॅलेंज ॲक्सेप्ट करायची काय गरज होती कृष्णा? मधू म्हणते की अगं ती रेश्मा खूप हट्टी आहे आणि तिला आणि रिषभला एकत्र आणणं खूप अवघड आहे कृष्णा, तेव्हा तुला ते चॅलेंज ॲक्सेप्ट करायची काय गरज होती? तर उठतच आता सिंधू म्हणते की ती रेश्मा हट्टी बिट्टी असेल ना, ती तिच्या घरी, आपल्यासमोर कोणाचं काही चालत नाही. तेव्हा आता कृष्णा म्हणते की आपण जे ठरवलं ना तेव्हा तिथल्या रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण करूनच आपण पुढं निघतो, कळलं का तुला सुंदरी? मधू म्हणते की बरं तू मला एक सांग, तू चॅलेंज ॲक्सेप्ट केलं पण ते पूर्ण कसं करणार आहे? तेव्हा आता कृष्णा म्हणते की आता मला खूप झोप आली आणि अजून त्याचं काय आहे ना, रात्रीच्या वेळेस आपला मेंदू अजून शटिंग डाऊन होतो. तेव्हा आता मधू म्हणते की घे तू हे चॅलेंज घे, पण एक गोष्ट तू लक्षात घे, जर तुला हे चॅलेंज पूर्ण करता आलं नाही तर तुला हे घर सोडून जाता येणार नाही मग कृष्णा. मधू म्हणते कळतंय का तुला? आणि मग तुझ्या गोदा मावशीला लागणारी ती मुलगी. तेव्हा आता कृष्णा म्हणते की ए सुंदरी झोप ना, आता मला झोपू दे. आणि आता कृष्णा झोपी जाते तर मधू कृष्णाकडे बघत म्हणते की मला नाही वाटत ती रेश्मा रिषभला माफ करेन म्हणून. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सिंधू ही खूप मोठी आयडिया करते आणि लगेचच सिंधू आता पेपर्स बनवून डिव्होर्स पेपरचे ते सगळे कागद घेऊन आता रेश्मा आणि रिषभ समोर येते. तेव्हा आता सिंधू तिथे येताच रेश्मा आणि रिषभला म्हणते की हे बघा, तुम्हाला जर एकमेकासोबत राहायचं नाही ना, मी डिव्होर्स पेपर तयार करून आणलेत. ते ऐकून आता काकू सगट मधू आणि सगळ्यांना मोठा धक्का बसतो. राघव तर अवाक होऊन सिंधूकडे बघतच असतो. तेव्हा आता राग येऊन रेश्मा पटकन सिंधूकडून ते डिव्होर्स पेपर घेते आणि त्यावरती सही करते. तर आता ते बघून रिषभसुद्धा आता रेश्माकडे बघतो आणि म्हणतो की रेश्मा, तुझ्या आनंदासाठी जर मला डिव्होर्स पेपरवरती सही करावी लागत असेल तर मी ही साईन करतो, असे म्हणत आता रिषभसुद्धा ते डिव्होर्स पेपर घेतो आणि रेश्माकडे बघत रिषभने सुद्धा आता त्या डिव्होर्सच्या पेपरवरती साईन केलेली असते. ते बघून काकूला खूप राग येतो आणि बोट करत काकू आता सिंधूला म्हणते की ए मूर्ख मुली, काय केलंस तू हे? काकू म्हणते की याचा अर्थ ही सून होण्याच्या लायकीचीच नाही आहे, ही तर लग्न मोडायला निघाली आणि म्हणूनच मी तुमच्या लग्नाला परवानगी देत नव्हते राघव, असे आता काकू ही राघवला सांगते. काकू म्हणते की आता तर या घर फोडणाऱ्या मुलीचा मी विचारसुद्धा करणार नाही. तेव्हा आता सिंधू ही काकूकडे बघते. तर आता रिषभ आणि रेश्माला एकत्र आणून सिंधू ही राघवसोबत लग्नाचा कसा फटाकडा फोडते आणि लग्नाच्या दिवशी आता सावीला मिळवून सिंधू ही मधूचे खरे सत्य समोर आणून मधूच्या पापाचा हंडा फोडत आता सिंधूचं कसं पुन्हा राघवशी लग्न होतं हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.